विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणुकीमध्ये मत चोरीचा बॉम्ब टाकून देशभरात खळबळ उडवून दिली. त्यातच आता शरद पवारांनी नागपूरमध्ये एक मोठा गौप्यस्फोट केला. vidhansabha निवडणुकीआधी दोन माणसं मला भेटायला आली होती. ही दोन माणसं आपल्याला विधानसभेच्या एकशे साठ जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होते, असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे आता मतचोरीच्या आरोपांचं गांभीर्य वाढल्याची चर्चा सुरू झाली. सोबतच त्यावेळी आपल्याला निवडणूक आयोगाविषयी मनात कोणताही संशय नव्हता, राजकारणात असे लोक भेटत असतात, त्यामुळे आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं, असं देखील शरद पवार म्हणाले. दरम्यान शरद पवार यांच्या वक्तव्यामुळे ती दोन माणसं नेमकी कोण याबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे साठ जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटतच असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं. ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही. आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा नाही हा निर्णय मी घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
दरम्यान पवारांनी काय म्हटले पाहूयात सविस्तरपणे ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधानसभेआधी दोन माणसं आपल्याला भेटायला आली होती. एकशे साठ जागा जिंकून देण्याची दोघं सुद्धा गॅरंटी देत होते. त्या दोघांची राहुल गांधींशी भेट घालून दिली. आपण यामध्ये पडू नये असा आमचा आणि राहुल गांधींचा निर्णय झाला. एकशे साठ जागा जिंकून देण्याची दोघांनी सुद्धा गॅरंटी दिली होती, असा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केला.